तनपुरे साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या अथक परिश्रमाला अखेर यश आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा बँकेच्या ताब्यात असलेला डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे साखर कारखान्याचा ताबा 27 जुलै रोजी सकाळी जिल्हा बँकेनं संचालक मंडळाकडे दिलाय. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठा आनंद व्यक्त केला जातोय. जिल्हा बँकेनं डॉक्टर तनपुरे कारखान्याकडील 88 कोटी रुपयांच्या कर्जापोटी तनपुरे कारखान्याचा ताबा घेतला होता. या संदर्भात परिवर्तन मंडळाचे प्रमुख डॉक्टर सुजय विखे यांच्या संचालक मंडळानं शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा करून जिल्हा बँकेमार्फत कर्जाचं पुनर्गठन करण्याची मागणी केली आणि कारखाना संचालक मंडळाच्या ताब्यात देऊन होणाऱ्या नफ्यामधनं कर्ज फेडण्याची हमी दिली आहे. यासाठी जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी डॉक्टर सुजय विखे यांना बळ दिलं आणि कारखाना सुरू करावा म्हणून बळ देण्याचा निर्णय घेतला. आमदार शिवाजी कर्डिले यांनीही जिल्हा बँकेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून संपूर्ण ताकद पणाला लावली. अखेरीस जिल्हा बँक संचालक मंडळानं डॉक्टर तनपुरे कारखान्याचं भवितव्य अबाधित राखण्यासाठी संचालक मंडळाला कर्जाचं पुनर्गठन करून देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. 24 जुलै रोजी डॉक्टर तनपुरे कारखाना संचालक मंडळानं जिल्हा बँकेनं दिलेल्या संपूर्ण 34 अटी मान्य केल्यानंतर तनपुरे कारखान्याचा ताबा संचालक मंडळाला देण्याचा एकमुखी निर्णय जिल्हा बँक संचालक मंडळानं घेतलाय. त्यानुसार 27 जुलै रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा बँकेचे प्राधिकृत अधिकारी आणि त्यांच्या पथकानं कारखानास्थळी दाखल होऊन अध्यक्ष उदयसिंह पाटील, उपाध्यक्ष शामराव निमसे यांच्यासह संचालक मंडळाची भेट घेतली आहे. या भेटीनंतर कारखान्याचा प्रत्यक्ष ताबा देत जिल्हा बँकेच्या वतीनं सुपूर्तनामा करण्यात आलाय. याप्रसंगी प्राधिकृत अधिकारी सिद्धार्थ वाघमारे यांनी कारखाना पूर्वीप्रमाणे पूर्ण क्षमतेनं सुरू होऊन पूर्व गतवैभव प्राप्त करण्यासाठी संचालक मंडळानं प्रयत्न करावेत असं आवाहन केलंय. याप्रसंगी अध्यक्ष उदयसिंह पाटील यांनी जिल्हा बँकेचे सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांचे आभार मानलेत. तसेच सभासद आणि कामगारांनी ज्या विश्वासानं डॉक्टर सुजय विखे यांच्या नेतृत्वामध्ये कारखाना आमच्या ताब्यात दिला तो विश्वास सार्थ ठरवू असं सांगितलं. याप्रसंगी संचालक विजय डवले, मच्छिंद्र तांबे, दत्तात्रय ढूस, नंदकुमार डोळस, बाळकृष्ण कोळसे, शिवाजी सयाजी गाडे, मधुकर पवार, उत्तमराव आढाव, अर्जुन बाचकर, महेश पाटील, केशवराव कोळसे, रवींद्र म्हसे, नामदेव ढोकणे, भारत तारडे आदींसह संचालक मंडळामधील सदस्य आणि कार्यकारी संचालक BM Sarode आदींची उपस्थिती होती. सुपूर्तनामा होताच कामगार आणि सभासदांनी कारखानास्थळी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवली आहे आणि जल्लोष व्यक्त केलाय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.